बघत. बिग बॉस खूप आवडतं मला.
योगिता, निखिल, घनश्याम आणि सूरज. टीम बी, वैभव, आर्या, अभिजित, अंकिता, पंढरीनाथ, धनंजय आणि इरिना. हे कार्य फेऱ्यांमध्ये पार पडेल.
मला बिग बॉस खूप आवडतो, मग आम्ही बिग बॉस बघत बसतो.
मुख्य ठेवलेली आहे. प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला बोटीचा भोंगा वाजताच त्या संदुकीमधून मोती पाठवण्यात येतील.
इकडं दीदी, दीदीचे पप्पा बसलेले आहेत. मग अशीच बाहेर जाऊन आलो आम्ही. आता शेंगा राहिलेल्या शिजवलेल्या शेंगा होत्या हो का.
मोती गोळा करून ते आपल्या
लय नव्हत्या, थोड्याच शिजवलेल्या होत्या.
भरायचे आहेत.
हां, आणि शिजवलेले होते.
एका बॅगमध्ये 10 मोती भरून
मी खालीच बसली, जेवण करून आली. तिथे व्हिडिओ काढायचा होता, पण तिकडच्या साईडला रेंजच नव्हती कसलीच.
बोटीवर येईल. पुढील भोंगा वाजेपर्यंत
मग मी काय व्हिडिओच काढला नाही तिथं. म्हणलं जाऊ दे आता.
लोड करण्याचे हे कार्य चालू स्वतःच्या बोटीतील बॅग्सचे संरक्षण करण्याची जबाबदारी त्या त्या टीमच्या सदस्यांची असेल.
आणि लई पण माणसं होती, त्याच्यामुळं माणसं लय होत्या, लय लय लोक आलती, त्याच्यामुळे मला जमलंच नाही काढायला काय. इकडं दिदी बसली तिच्या पप्पाच्या मांडीव, माझ्या निमी.
वर्षा या कार्याच्या संचालक असतील.
ओ हाय करा, लाईव्ह आहे.
प्रत्येक फेरीच्या अंती
हाय.
दीदी हाय कर.
संचालक दोन्ही टीम्सकडून बोटीवर लोड करण्यात आलेल्या मोत्यांनी भरलेल्या बॅग्सची मोजणी करतील.
दोन्ही हात करून हाय करते. बसलोय निवांत मस्तपैकी. आता ते म्हणले जेवायचं, तर म्हणलं जेवा की, पण आता वीर येणार आहे ना इथं शूटिंग काढायला, तर त्याला म्हटलं ये.
मोजणी करत असताना 10 पेक्षा कमी मोती असलेल्या तसेच सुस्थितीत नसलेल्या बॅग्स ग्राह्य धरता येणार नाही.
बसलोय त्याचीच वाट बघत. आता बघू वीर आणि हे आईल आयुष दोघं जण येतील शूटिंगसाठी.
संचालकाचा निर्णय अंतिम राहील. कार्याचे संचालन करण्यासोबतच संचालक या कार्यात सहभागी देखील होऊ शकतात.
उद्या 15 ऑगस्ट काढायचं म्हटलं. मग आलोय घेऊन.
कॉमेडी.
संचालक कोणत्या टीमकडून खेळणार आहेत हे त्यांनी पत्र वाचून दाखवल्यावर करायचे आहे.
हा व्हिडिओ आताच आम्ही काढला दोघांनी. बसलो इथं, जेवण केलं दुपारी तिथं वास्तुशांतीच्या इथं मस्तपैकी पुरी भाजी भात खाऊन आलो.
या फेरीच्या अंती ज्या टीम्सच्या बोटीवर दुसऱ्या टीम्सपेक्षा कमी बॅग्स लोड झालेल्या असतील त्या टीमच्या सदस्यांना आपापसात चर्चा करून बहुमताने आपल्या टीममधील काही सदस्यांची नावे जाहीर करून त्यांना कॅप्टन पदाच्या शर्यतीतून बाद करायचे.
आणि त्यांनी दिलं पण चिंचकर मावशीने आता आम्हाला वाढून. मग ते तसंच आहे. मग ह्यांना म्हटलं खावा, छान झालता भात बीत, स्वयंपाक खूप छान करतात चिंचकर मावशी. बर, मग त्याच्यामुळं नाही का हाय सगळा स्वयंपाक म्हटलं कशाला काय करायचं.
प्रत्येक फेरीत किती सदस्यांना बाद करायचे आहे हे वेळोवेळी बिग बॉस सांगतील.
दुपारची शेपूची भाजी आपली घरची केलेली, चपात्या केलत्या, हाय तशातच सगळं.
सर्व फेऱ्यांच्या अंती जे सदस्य या कार्यात टिकून राहतील ते ठरतील या पदाचे उमेदवार.
म्हणलं जाऊ दे. आणि आता विशेष म्हणजे आम्ही आईस्क्रीम खाल्लेली, मी आणि दिदीनी. ते व्हिडिओ काढत होते, त्यांना म्हणलं नका व्हिडिओ काढू आईस्क्रीमचा नाही का.
उमेदवार हा. शुभेच्छा.
तर बोलले का, म्हणलं नाही नका काढू, मला 2-3 दिवस झाला आईस्क्रीमच खाऊ वाटलेली.
संध्याकाळी 7 वाजता.
मग दिदीच्या पप्पाने आईस्क्रीम आणली,
ताई, तुम्ही डिक्लेअर करा, तुम्ही कुठल्या टीम मधून खेळताय.
आईस्क्रीम मस्तपैकी खाल्ली आणि बसलोय आता.
खेळणं कंपल्सरी नाहीये, पण तुम्ही जर
आणि काय झालं, मी चिडलेली का दिदीवर माहितीये का, तिला मी आवाज देत होती तर ती ऐकतच नाही, लय रगेलपणा करते. माझा अचानकच पाय माझा अचानकच चमकला जोरात, त्याच्यामुळं ती लय झालं, खटकीने वाजला.
बरोबर.
आता ॲक्सिडेंट झाल्यामुळे पडल्यामुळं ना लय मला त्रास होतो कधी कधी, असं होतं ना त्याच्यामुळं. हो का, मस्त बाई कसं चाललंय बघा माय लेकरं.
माझे
काय ग दीदीच्या पप्पा लय लाड करतात तिचा, लाडूबाई त्यांची ती.
टीम बी जिंकले.
काय ग बसले. लय बाबा काय गरम परी झालं आणि काय झालं, गुलाबजाम खाल्ल्यामुळं ना लय गोड खाल्लं का नाही, लय असं तहान लागते बघा, घामा घुमा. आणि इतकं ऊन होतं ना आमच्या इकडं, लय ऊन होतं.
चला दीदीच्या करामती सर्वांनी जा.
उघडा उदार वीर ही आला आयुष्वीर, जा ना उघडा.
दारू नसतं आड इकडं वाढ. अरे इकडं वाढ ना तिथं.
लय आळशी माणूस आहे आमचा नवरा, उठतच नाही जागचा लवकर. माझा पाय दुखतोय.
आमचा नवरा एक गोष्ट एक बायकोचा आमचा.
आमचा म्हणजे माझाच नवरा व. <laughs> लय आळशी, मला मग रागच येतो काय म्हणा, आळशीपणा केला की त्यांनी. आता बघा कोण आलंय आपल्याकडे, लाईव्हवर आहे मी. हा वीर आहे, हा कांचनामधला टणटणामधला आहे. ते आमचं काढायचं होतं व्हिडिओ.
काका जेवले का?
ओके, 10 जण लाईव्हवर आहे.
काय लाईव्ह
जेवढा.
जेवल्या का तुम्ही?
जेवण नाही पप्पा. मी जेवण आलो, मला भूकच नाही.
हा नाही जेव.
मी म्हणलं पप्पांना व्हिडिओ काढत तोपर्यंत भूक लागेल.
हा बरोबर आहे.
आता परत
बसलेली ती मी ऑनलाईन नाही का गप्पा मारत. बघा हो का, किती दिवसात ना आलाय शूटिंगला, रोज म्हणतो येतो येतो, आणि हा बी न हा बी. बघा
मी नाव काढतो ब्लॉग, मिनी ब्लॉग,
हा तू पण काढतो?
मिनी ब्लॉग म्हणजे चॅनल टाका.
ह
आता एडिट करून टाकतो, बघा बघा, तुम्हाला लिंक पाठवतो.
बर बर बर. हो का, इकडे आम्ही बसलेलो आहे. लय कॅमेरा हलू नको तिथे, ती हल्लं की चित्र फटतंय बघा.
नका खेळूच नका कोणी आणि करूच नका. खेळतोय खेळतोय सोडा.
मिनी ब्लॉग करतोय कसं करतोय? तुझा आवाज देऊन काढतो का तू?
मिनी ब्लॉग हा.
बरं आहे मग, चांगलं आहे. चला मग आम्हाला शूटिंग काढायची आता.
मोती तर लिहिलंय ना, मोंगानंतर मोती घ्यायचे.
हा वाढले बघ. कितीला गेलाय तू आता?
ते घ्यायचंय ना.
दहावीला गेला का? बघा टनटन आमचा दहावीला गेला. मी म्हणजे त्याने सीन केलता म्हणून त्याला मी टनटना म्हणते. त्याचं नाव हे पियुष, सॉरी विसरली बघा. पियुष हा वीर आपला. काय ग बाय?
पियुष,
हा आयुष, पियुष.
आयुष, पियुष.
आयुष नाही आला?
आयुष नाही आला.
तो कितवीला गेलाय रे?
9:30 मला वर्गातच नवीन लय करायला लागलाय ते तर.
तुझ्या नववीत का र?
मॅडम म्हणते घरच्यांना घेऊन आला ते शाळेत नको येऊ. लय अडवण करतो शाळेत मॅडमला.
अरे लय येड्यागत केल्या मग काय होईल नाही मॅ टीचरला.
ते केवढं दिसतं का व्हिडिओ मध्ये? मी बघितलं एवढं जुने लय छान.
मी नाही. हो हो हो, आता केवढा मोठा झालाय होय.
आता मोठं दिसतोय म्हणजे चांगला दिसायला लागलाय. पांढरा बारीक दिसायचा, आता दिसतोय चांगला जरा.
हा हो का, पोरं बसल्यात बघा. या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये. बोल दीदी. ती तर लसतीयच बघा. इकडे दीदीचे पप्पा बसलेत माझ्या मागं मोबाईल घेऊन बघा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.